नमस्कार, मी Dr.Archana Thorat आणि गोष्टी कर्मवीरांच्या या सदरात आपलं स्वागत. 1902 साली विट्यावरून इंग्रजी 6व्या इयत्तेत दाखल होण्यासाठी कर्मवीर अण्णा कोल्हापुरात दाखल झाले. जैन वसतिगृहात त्यांचं वास्तव्य होतं. जैन वसतिगृहाचे अधीक्षक होते श्री अण्णासाहेब लठ्ठे. अण्णासाहेब लठ्ठे आणि कर्मवीर भाऊराव पाटील या दोघांचं अजिबातच पटलेलं नव्हतं. पण तरीही अण्णासाहेब लठ्ठे यांनीच माझ्या शैक्षणिक कारकिर्दीचा पाया घातलेला आहे हे मात्र कर्मवीर अण्णांनी कबूल केलेलं आहे. तर पहिला प्रसंग घडला अस्पृश्य विद्यार्थ्यांसाठी बांधण्यात आलेल्या वसतिगृहाच्या उद्घाटनानिमित्ताचा. या उद्घाटनासाठी कर्मवीर भाऊराव पाटील गेलेले होते. उद्घाटन करून आल्यानंतर वसतिगृहात जेवण्यापूर्वी त्यांनी आंघोळ केली पाहिजे असं अधीक्षक असणाऱ्या अण्णासाहेब लठ्ठे यांनी त्यांना सांगितलं. भाऊरावांना भूक लागलेली होती आणि आंघोळ करून जेवायला बसणं ही अटच त्यांना मान्य नव्हती. त्यामुळे त्यांनी त्या अटीकडे दुर्लक्ष केलं आणि ते मेसकडे चालायला लागले. आंघोळ न करता भाऊराव मेसकडे येत आहेत हे पाहिल्यानंतर मेसचे दरवाजे आणि खिडक्या बंद करण्यात आल्या. रागाने भाऊरावांनी मेसच्या खिडक्यांच्या काचा फोडल्या आणि ते आत गेले आणि तिथंच जेवले. या गोष्टीचा अर्थातच अधीक्षक असणाऱ्या अण्णासाहेब लठ्ठे यांना राग आलेला होता. दुसरी एक अट त्यांनी घातलेली होती आणि ती म्हणजे जैन समाजातील या तरुणांनी जेवण्यापूर्वी दाढी करणं बंधनकारक आहे. कर्मवीर अण्णांना अर्थातच ही अट सुद्धा मान्य नव्हती आणि म्हणून त्यांनी या अटीचा विरोध केला. अशा बऱ्याच गोष्टी त्या वसतिगृहाच्या वास्तव्यात असताना घडल्या. तात्विक मतभेद निर्माण झाले आणि दुर्दैवानी कर्मवीर अण्णांना वसतिगृह सोडून बाहेर पडावं लागलं. कोल्हापुरात त्यानंतर ते कुठं राहिले, त्यांनी नेमकं काय केलं आणि कशा पद्धतीनं शैक्षणिक कारकिर्दीची त्यांची वाटचाल सुरू होती हे आपण जाणून घेणार आहोतच, पण पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.